Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya live. Mumbai local train ही केवळ प्रवाशांची वाहतूक करणारी नसून शहराच्या जीवनरेखेसारखी ओळखली जाते. मात्र अलीकडेच सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या एका व्हिडिओमुळे मुंबई लोकल पुन्हा एकदा चर्चेत आली आहे. या व्हिडिओमध्ये एक तरुणी लोकल ट्रेनमध्ये अश्लील डान्स करत असल्याचं दिसून येते, ज्यामुळे आसपासचे प्रवासी अस्वस्थ झाले. अश्लील हावभावामुळे प्रवासी संतप्त. व्हायरल झालेल्या या व्हिडिओमध्ये संबंधित तरुणीने मिनी स्कर्ट आणि पांढऱ्या शर्टमध्ये ट्रेनच्या डब्यातील एका सीटवर अतिशय अश्लील पद्धतीने पोज दिल्याचं दिसतंय. ती रील तयार करण्याच्या उद्देशाने असे करत होती. हा प्रकार पाहून काही प्रवाशांनी लाजेने मान खाली घातली. व्हिडिओ पोस्ट झाल्यानंतर अनेक युजर्सनी आपला रोष व्यक्त केलाय. @WokePandic नावाच्या एक्स अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून त्यावर उपरोधिक टिप्पणी देण्यात आली आहे. भारतीय रेल्वेचे आभार, ज्यांनी प्रवाशांच्या मनोरंजनासाठी ट्रेनमध्ये पोल डान्स सुविधा उपलब्ध केली आहे. काही युजर्सनी रेल्वे प्रशासनाला कारवाई करण्याचं आवाहन केलंय, तर इतरांनी या प्रकरणाला एक गंभीर समस्या मानलंय. मुंबई लोकलमधील अशा घटनांमुळे प्रवाशांच्या सुरक्षिततेबाबत प्रश्नचिन्ह निर्माण झाले. अनेक प्रवाशांनी तक्रार केली आहे की अशा प्रकारच्या वर्तनामुळे महिलांच्या सुरक्षेवर विपरीत परिणाम होतोय. रेल्वे प्रशासनाने या प्रकरणावर कठोर उपाययोजना राबवण्याची मागणी जोर धरते. मुंबई लोकलमध्ये रोज लाखो प्रवासी प्रवास करतात. सार्वजनिक ठिकाणी अशा प्रकारचे वर्तन केवळ सामाजिक स्थितीचे उल्लंघन नाही, तर कायद्यानेही दंडनीय आहे. रेल्वे प्रशासनाने अशा घटनांवर तातडीने कारवाई करण्याची मागणी होती. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.